महाराष्ट्रात एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी वेतनवाढीसाठी धरणे आंदोलन सुरू केलं आहे. त्यामुळे लाल परीचे चाकं आता पुन्हा एकदा थांबण्यात गेली आहे. वेतनवाढीसाठी कर्मचाऱ्यांनी बेमुदत असे धरणे आंदोलन महाराष्ट्रभर सुरू केले आहे. लाल परीची जी चाके आता ती थांबली, त्यामुळे प्रवाशांची अनेक गैरसोय होताना बघायला मिळते.
कोण म्हणतं देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही. संयुक्त कृती समितीचा, संयुक्त कृती समितीचा.
राज्य सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन राज्य सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन जुलमी शिस्त आयोजन पद्धत जुलमी शिस्त आयोजन पद्धत राज्य सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन हम सब हम सब
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. बंद झालीच पाहिजे. बंद झालीच पाहिजे. मिळालाच पाहिजे. एक है, एक है.
हा, इथं डेपो घेतो ना सर. नाही, आता सध्या तर सगळे डेपो बंद आहे आमचे. सकाळी 4 वाजेपासून तुमचे शेड्यूल एकही गेले नाही आतापर्यंत. आजच्या या धरणे आंदोलनामध्ये महाराष्ट्रातील संपूर्ण कामगार स्वतःहून सहभागी झालेले आहेत आणि सकाळी 4 वाजेपासून आतापर्यंत प्रत्येक महाराष्ट्रातील एकही गाडी आगाराबाहेर पडलेली नाही. आमची राज्य सरकारने कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन मिळावं ही प्रमुख मागणीसह आम्ही गेल्या 9 तारखेला धरणे आंदोलनाबाबत नोटीस दिली होती. त्या अनुषंगाने 7 तारखेला माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्यासोबत चर्चा होऊन 20 तारखेला त्यांनी आश्वासन दिलं होतं की आपला प्रश्न निकाल काढू. मात्र त्यांनी शब्द न पाळल्यामुळे एसटी कर्मचारी हा पेटला असून संपूर्ण महाराष्ट्रभर धरणे आंदोलन होत आहे. हे जे प्रवाशांची गैरसोय होती, आम्हालाही वाटत नाही की बाबा आंदोलन वारंवार आंदोलन करणं आमच्या कर्मचाऱ्याला योग्य वाटत नाही. परंतु ही प्रवाशांची जी गैरसोय आहे ही केवळ शासन सरकारमुळे झालेली आहे. यामध्ये कर्मचाऱ्यांचा कुठलाही दोष नाही. त्यांनी वारंवार वेळोवेळी जे शब्द दिला तो पाळला नाही, त्यामुळे हे आंदोलन घडून येत आहे. बाबासाहेब साळुंके, विभागीय सचिव, एसटी कामगार संघटना.
मी सध्या छत्रपती संभाजीनगरमधील मध्यवर्ती बस स्थानकात उभा आहे आणि या ठिकाणची बस सेवा पूर्णपणे ठप्प झालेली आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन द्यावे आणि इतर मागण्यांसाठी ST कर्मचाऱ्यांनी आजपासून बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलेले आहे आणि त्याचा परिणाम आता पाहायला मिळत आहे. सकाळपासून एकही बस या बसस्थानकातून बाहेर गेलेली नाही, त्यामुळे प्रवाशांची गैरसोय होत आहे. प्रवासी खूप वेळ ताटकळत आहे आणि बाहेर पडून निघून जात आहेत. मग.
आणि इतर मौल्यवान दागिने लंपास करू शकतात. तरी सर्व प्रवाशांनी आपल्या मौल्यवान वस्तूंची काळजी घ्यावी ही नम्र विनंती. राज्य परिवहन महामंडळामार्फत.